बेळंकीच्या विद्यादीप इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये भोगी सणानिमित्त भरविला आठवडी बाजार. विद्यार्थ्यांनी घेतला बाजाराचा आनंद, उत्साह व अनुभव. पाहूया आमचे STN Marathi प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला विशेष वृत्तांत. मिरजपूर भागातील इंग्रजी माध्यमातून दर्जेदार शिक्षण घेत असलेल्या विद्यादीप इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये मकर संक्रांतीच्या भोगी सणानिमित्त आठवडी बाजाराचे आयोजन करण्यात आले होते. सुरुवातीला संस्थेचे अध्यक्ष श्री बाबा वाघमारे यांनी खरेदीसाठी आलेल्या सर्व पालकांचे स्वागत केले व उपस्थित असलेल्या पालकांच्या हस्ते श्रीफळ वाढवून बाजाराचे उद्घाटन करण्यात आले. इंग्रजी माध्यमाच्या शिक्षणाबरोबरच मुलांच्यामध्ये व्यावहारिक ज्ञानाची भर पडावी व बाजाराच्या माध्यमातून व्यवसाय कसा करता यावा या उद्देशाने बाजाराचे आयोजन केले आहे असे सांगण्यात आले. विद्यार्थ्यांनी विक्रीसाठी आपापल्या शेतातून अनेक पालेभाज्या विक्रीसाठी आणल्या होत्या. विक्री करताना एक उत्साह, आनंद व अनुभव मुलांच्यामध्ये दिसून आला. पालकांनी मुलांना प्रतिसाद मिळावा म्हणून आनंदाने भाजीपाल्याची खरेदी केली. यावेळी संस्थेचे अध्यक्ष यांनी सुद्धा खरेदी करून उत्साहामध्ये सहभागी झाले होते. यावेळी संस्थेचे व्हाईस चेअरमन सौ मनीषा वाघमारे व संस्थेचे कार्यवाहक श्री ओमकार वाघमारे हेही उपस्थित होते. विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षिका व सर्वांनी विद्यार्थ्यांकडून पालेभाज्या खरेदी करून त्यांना प्रोत्साहन दिले. पाहूया या उपक्रमाबद्दल बोलताना संस्थेचे अध्यक्ष माननीय बाबा वाघमारे म्हणाले.
विद्यादीप इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये प्रतिवर्षी फूड फेस्टिवल आणि आठवडी बाजार हा अगदी मोठ्या उत्साहानं भरवला जातो. विद्यार्थ्यांच्यामध्ये एक व्यावहारिकता यावी, त्यांना ह्याचं ज्ञान मिळावं, एक एक नया पैशाचा हिशोब त्यांना ठेवता यावा, आपण उत्पादित केलेला माल त्यांना कसा विकायचा हेच ज्ञान मिळावं, ह्या उद्देशानं आपण हा आठवडी बाजार या ठिकाणी भरवलेला आहे. ह्याला फार प्रचंड या ठिकाणी प्रतिसाद मिळालेला आहे. आणि यानंतर फूड फेस्टिवल आहे. विद्यार्थ्यांनी घरून बनवून आणलेले अनेक पदार्थ या ठिकाणी आज विकले जाणार आहेत आणि प्रत्येकाचा हिशोब जो आहे तो आपण किती रुपये खर्च केलेला आहे, विकल्यानंतर त्यांना किती रुपये मिळालेले आहेत, नफा तोटा याचा सगळा एक त्यांचा लेखाजोखा त्यांना कळावा, व्यावहारिक ज्ञान यावं म्हणून हा प्रतिवर्षाप्रमाणे या ठिकाणी हा आठवडी बाजार आणि फूड फेस्टिवल भरवण्यात आलेला आहे. त्यांना सगळ्या उपक्रमाला सर्वांनी भरभरून प्रतिसाद द्यावा असं मी सर्वांना आवाहन करतो.
विद्यादीप इंग्लिश मीडियम बेळंकी येथे आम्ही आज आठवडी बाजारासाठी आलेला आहे. इथे सगळे शेतकरी व शेतकऱ्यांची मुले आहेत. त्यांनी मा आपल्या शेतातील जो काही भाजीपाला असेल तो घेऊन आलेले आहेत. चांगल्या प्रमाणात इथे प्रसिस प्रतिसाद देण्यासाठी आम्ही पालक म्हणूनही सगळे आलेलो आहोत आणि मुलांनी योग्य दरात सगळं व्यवस्थित अगदी लावलेलं आहे आणि हा बघून आम्हाला नवीन उपक्रम बघून आम्हाला खूप खूप छान वाटले.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.